मोखाडा तालुक्यात किरकोळ वादातून एका 55 वर्षीय इसमाची हत्या झाली आहे. मोखाडा तालुक्यातील सातुर्ली गावात किरकोळ वादातून एका 55 वर्षीय इसमाची हत्या करण्याची घटना घडली असून यातील तीनही दोषींना 12 तासांच्या आत अटक करण्यात पोलिसांना यश आलं आहे. नवसू फुफाणे वयवर्ष 55 राहणार सातुर्ली असं ह्या मृत इसमाचं नाव असून त्याच्याच गावातील काही तरुणांनी त्याच्या शेतालगत असलेल्या नदीपात्रात विषारी औषध टाकून मासे मारू नका असं सांगितल्याचा राग मनात धरून आरोपी जितेंद्र जयराम पाटील वयवर्ष 31, रितेश तुकाराम पाटील वयवर्ष 23, प्रमोद चिंतामण वारघडे वयवर्ष 25 या तिघांना 6 ऑक्टोबर रोजी दुपारी नवसू फुफाणे यांच्या शेतावरील घरी जाऊन शिवीगाळ व दमदाटी करून लाकडी दांडक्याने मारहाण केल्याची घटना घडली आहे आणि यामध्ये या इसमाला ठार केल्याची फिर्याद मृत फुफाणे यांचा मुलगा सोमनाथ फुफाणे यांनी मोखाडा पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी गुन्हा नोंदवून तपास सुरू आहे. यानंतर तीनही आरोपी फरार झाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं होतं. मात्र मोखाडा पोलीस ठाण्याची वेगवेगळी पथकं तयार करण्यात आली आणि या घटनेच्या 12 तासांच्या आत या तिघांनाही अटक करण्यात आली आहे. अगदी किरकोळ कारणावरून ही हत्या झाल्याने आता मोखाडा परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. कायद्याचा धाक निर्माण करण्याची गरज असल्याची भावना आता व्यक्त होत आहे. या घटनेतील गुन्हेगारांना वेळीच पकडण्यासाठी पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक यतीन देशमुख, अपर पोलीस अधीक्षक विनायक नरळे, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर मेहरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोखाडा प्रभारी पोलीस अधिकारी प्रेमनाथ ढोले, उपपोलीस निरीक्षक श्रीकांत दहिफळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका घेतली आहे.